अंमलबजावणी संचालनालयाच्या रडारवर आलेले फेअर प्ले ॲप हे सट्टेबाजीसाठी चर्चेत आलेल्या महादेव ॲपशी संबंधित असल्याची माहिती पुढे आली आहे. फेअर प्लेच्या प्रमोशनसाठी बॉलिवूडमधील प्रमुख कलाकारांनी काम केल्याची माहिती ईडीच्या हाती लागली आहे. लोकसभा निवडणूक आणि IPL सामन्यात सट्टा लावल्याप्रकरणी अंमलबजावणी संचालनालयाच्या रडारवर असलेले फेअर प्ले ॲप हे सट्टेबाजीमुळे चर्चेत आले. त्यामुळे आगामी काळात आता बॉलिवूडमधील काही कलाकारांना चौकशीसाठी समन्स जारी करण्यात येणार असल्याची शक्यता आहे. फेअर प्लेशी निगडीत 19 ठिकाणांवर ईडीने बुधवारी छापेमारी केली होती. महादेव बेटिंग ॲपची उपकंपनी असलेल्या फेअर प्ले प्रकरणी सुरू असलेल्या चौकशीचा एक भाग म्हणून मुंबईस्थित इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीवर अंमलबजावणी संचालनालयाने बुधवारी शोधमोहीम राबवली. ही event management company fair play या सट्टेबाजी ॲपच्या जाहिरात आणि समर्थनासाठी बॉलिवूड सेलिब्रिटींना साईन करण्यात गुंतली होती. म्हणजेच या कंपन्यांच्या माध्यमातून फेअर प्ले कंपनीने बॉलिवूडमधील कलाकारांना आपल्या वेबसाईटच्या प्रमोशनसाठी वापरले होते, अशी माहिती समोर आली आहे. तसेच त्यांचे मानधन या कंपन्यांनी दिले होते. या कंपन्यांच्या माध्यमातून या कलाकारांना मानधन देण्यात आले. फेअर प्लेद्वारे केवळ सट्टाबाजीच झाली नव्हती, तर IPL सामन्यांचे प्रसारण देखील झाले होते. या प्रकरणी काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्र पोलिसांच्या सायबर गुन्हे शाखेने अभिनेता संजय दत्त, अभिनेत्री तमन्ना भाटिया, रॅपर बादशाह यांना चौकशीसाठी समन्स जारी केल्याची माहिती देखील समोर आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.